नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण देवयानी पात्रावर वाचन करणार आहोत. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्ससुद्धा करा. चौथ्या दिवसाची मध्यरात्र होती ती. पाऊस पडतच होता. प्रथम एखादी मोठी सर कोसळे, मग मग हळूहळू ती ओसरे. ती थांबली म्हणजे झाडांच्या वरच्या पानांवरून खालच्या पानांवर पडणाऱ्या थेंबाचा टपटप आवाज ऐकू येऊ लागे. घटकाभराने पुन्हा मोठी सर येई. महाराजांना झोप लागली होती, पण मी जागीच होते. आपल्या बाळाचे रंगरूप कसे असेल या कल्पनेशी माझे आईचे मन एकसारखे चाळा करीत होते. त्याला पाहिल्यावर कुणालाही माझी आठवण होईल असे ते असेल ना? त्याचे नाक डोळे कुणासारखे असतील? त्याचे जावळ कसे दिसेल? त्याची जीवनी अगदी लहान इवलीशी असेल ना? त त म्हणून महाराजांना हाका मारण्याआधी लुटूलुटू धावत येऊन नन्हा म्हणून ते मला मिठी मारील ना? किती वेळ या कल्पनांशी मी खेळत होते कुणाला ठाऊक. अचानक घोड्याच्या टापांचा खाडखाड असा आवाज माझ्या कानांवर पडला. मी दचकून डोळे उघडले. मी स्वप्नात तर नव्हते ना? तो आवाज कुठे, काय झाले आहे ते मला कळेना. मी महालाचे दार उघडून घाईघाईने बाहेर आले. मला ऐकू आलेला टापांचा आवाज खरा होता. सासूबाईंनी पाठविलेला सेवक होता तो. तो घाईघाईने मला विचारू लागला, ऋषी महाराज राजवाड्यात आले आहेत का? दूर कुठेतरी एकांतात ध्यानस्थ बसण्याची कचाची सवय मला ठाऊक होती. मध्यरात्र उलटून गेली तरी तो अशोकवनात परत आला नसेल, त्यामुळे सासूबाई काळजीत पडल्या असाव्यात. तो इकडे आला असेल अशा समजुतीने त्यांची चौकशी करण्यासाठी त्यांनी हा मनुष्य पाठविला असावा. मी उत्तरले, नाही, कचदेव इकडे आले नाहीत. तो चाचरत म्हणाला, कचदेव आहेत तिथं, पण ते दुसरे ऋषी महाराज, ते यती महाराज? त्याचं काय झालं? ते कुठंतरी पळून गेले. केव्हा? दीड प्रहर रात्र होईपर्यंत अशोकवनात होते ते. मग सारी माणसं झोपली. मध्येच राजमातेला जाग आली. त्या उठून पाहतात तो यती महाराज जागेवर नाहीत. मी महाराजांना उठविले. ते लगेच घोड्यावरून अशोकवनात गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते परत आले. त्यांनी सगळीकडे यतीचा शोध केला होता. अनेक सैनिक आणि सेवक दुथडी भरून चाललेल्या यमुनेच्या काठावर रात्रभर डोळ्यात तेल घालून फिरत होते, पण कुणालाही तो दिसला नाही. दुसऱ्या दिवशी नगरातून एक विलक्षण वार्ता त्यांच्या त्यांच्या तोंडी झाली. दुथडी भरून चाललेल्या यमुनेच्या पाण्यावरून चालत पैलतीरी गेलेल्या यतीला कुणीतरी पाहिले होते म्हणे. माझ्या त्या म्हाताऱ्या दासीकडून यतीच्या पलायनाचे रहस्य कळले तेव्हा हसता हसता पुरेवाट झाली माझी. अशोकवनात तो एकसारखा शर्मिष्ठेच्या मागे मागे असे म्हणे. त्या वेड्याचे बहुधा प्रेम बसले असावे तिच्यावर. असे प्रथमदर्शी घडलेले प्रेम कुणी क्वचितच पाहिले असेल. चार दिवस त्यानेही दर्शन भक्ती केली.
पण नुसत्या दर्शनाने कुठल्या प्रेमिकेचे कधी समाधान झाले आहे? मग ही स्वारी स्पर्शभक्तीकडे वळली. मध्यरात्री सगळीकडे निजानिजी झाल्यावर हा हळूच शर्मिष्ठेच्या शय्येपाशी गेला. त्याचा हात लागताच जाग येऊन ती ओरडली. की दुसरे कुणी जागे आहेत या भीतीने ती ओरडली कुणास ठाऊक. पण ती मोठ्याने ओरडली हे मात्र खरे. त्याचबरोबर हा बुवाजी घाबरले. खिडकीतून उडी टाकून ते बाहेर पसार झाले. यती काळोखात कुठे लपून बसला, शोधणाऱ्या लोकांना न दिसता तो कसा निसटला, मुसळधार पावसातून तो पुढे कुठे गेला, तो यमुनेच्या पाण्यावरून चालत गेला की यमुनेत बुडून वाहत गेला, काही कळले नाहीच कुणाला. मी मनाशी म्हटले, बरं झालं सुंठीवाचून खोकला गेला. सासूबाईंच्या समाचाराला म्हणून मी अशोकवनात गेले. त्यांना राजवाड्यात परत यायचा पुष्कळ आग्रह केला मी. पण यतीला राजवाड्यात मी राहू दिले नाही हा राग होता त्यांच्या पोटात. तो त्यांनी ओठापर्यंत येऊ दिला नाही एवढंच. मला इथंच बरं वाटतंय असं म्हणून त्या तिथेच राहिल्या. अशोकवनात कचाची आणि माझी भेट झाली. थोडे बोलणेही झाले, पण ते अगदी नावापुरते. एक दिवसही तो राजवाड्याकडे फिरकला नाही. तिथल्या त्याच्या गोष्टी मात्र मी रोज ऐकत होते. आज काय निसरड्या सोनचाफ्यावर चढून कुणा अनोळखी चिमुरड्या पोरीला त्याने सोनचाफ्याची फुले काढून दिली. उद्या काय कुठलेतरी एक आजारी वासरू घेऊन तो त्याची शुश्रूषा करीत बसला. महाराज तर दररोज संध्याकाळी मातुश्रींच्या सांत्वनासाठी अशोकवनात जात होते. प्रत्येक दिवशी परत आल्यावर ते नेमाने म्हणायचे, कचासारखा जुना मित्र भेटला म्हणून फार बरं वाटतंय बोलायला मला. त्याचं बोलणं ऐकता ऐकता वेळ कसा निघून जातो ते कळत नाही. सर्वांशी बोलायला, अगदी क्षुद्र क्षुल्लक कामे करायला कचाला वेळ होता, फक्त देवयानीकडे जायला मात्र. अशोकवनात मी त्याला विचारले होते, राजवाड्यावर केव्हा येणार? पाहू या एवढेच उत्तर त्याने दिले होते. त्याचा अहंकार कायम होता अजून. त्याने देवयानीला ओळखले नव्हते. मात्र आपणहून तो भेटायला येईल असे माझे मनोदेवता दररोज मला सांगत होती. प्रत्येक दिवशी सकाळचा हसरा सूर्य माझ्या कानात गुणगुणे, आज कच येईल, अचानक येईल, तुला चकित करण्याचा विचार आहे त्याचा. मग मी मोठ्या आनंदाने त्याच्या स्वागताच्या सिद्धतेला लागे. दुरून सिंहासनच भासावे असे सुंदर आसन, सुवर्णपात्रात सुरेख रीतीने रचून ठेवलेली रसाळ फळे, त्याला आवडणाऱ्या फळांच्या लहान लहान नाजूक माळा, मोरपिसांचे मोठमोठे पंख, सारे सारे साहित्य माझ्या महालात मी सुसज्ज करून ठेवी.
बोलून चालून हा लहरी ऋषी, तो केव्हा प्रकट होईल कुणी सांगावे. त्या पुष्पमाला कोमेजून जात, ताजी फळे शिळी होत, तरी तो येत नसे. महालाच्या पश्चिमेकडील खिडकीतून सूर्याची किरणे आत डोकावून पाहात आणि स्वागताचे सारे साहित्य तसेच पडलेले पाहून उदास मुद्रेने हळहळत हळूहळू अदृश्य होत. एक, दोन, तीन, चार यती नाहीसा झाल्यानंतर असे सात दिवस गेले. महाराज प्रत्येक दिवशी संध्याकाळी अशोकवनाकडे जात. त्यांच्याशी चार चार घटका गप्पागोष्टी करायला कचाला वेळ मिळे. ते सारे मला कळे. पण माझ्याकडे यायला मात्र त्याला सवड मिळेना. मनात अशी संतापून गेले मी त्याच्यावर. हा हस्तिनापूरला आला तो इथून यज्ञाचे निमंत्रण गेले म्हणून. ते निमंत्रण पाठवले मी. महाराजांना कदाचित त्याची आठवणही झाली नसती. ती मला झाली म्हणून हा इथे येऊ शकला. पण राजवाड्यात येऊन मला भेटायचा साधा शिष्टाचारसुद्धा त्याने पाळला नाही. देवयानीने नाक मुठीत धरून आपल्याला पुन्हा पुन्हा बोलवायला यावे अशी त्याची इच्छा असावी. पण म्हणावे मात्र राहून राहून मला वाटत होते, त्याने एकदा तरी माझ्याकडे यावे. मोकळ्या मनाने माझ्याशी बोलावे, माझे क्षेमकुशल विचारावे. आम्ही दोघांनी एकमेकांच्या सहवासात घालविलेल्या सुखी दिवसांच्या आठवणी काढाव्यात. त्या ऐकून माझे मन व्याकुळ होऊन जावे. माझ्या डोळ्यात उगीच पाणी उभे राहावे. त्या पाण्यात महाराणी झालेली देवयानी वाहून जावी. छे छे, मला शाप देऊन कच निघून गेला. तेव्हा कितीतरी दिवस माझे डोळे पाझरत होते. मग मात्र मी सावधान झाले, शहाणी झाले. पुन्हा कधी डोळ्यातून टीप काढायचे नाही असा निश्चय केला मी. सासरी येताना नमस्कार करून बाबांना निरोप घेतला. त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी आपला हात माझ्या मस्तकावर ठेवला. किती कापत होता तो. मी मोठ्या जड मनाने वर मान करून उठले. त्याच क्षणी बाबांच्या डोळ्यातला एक अश्रुबिंदू माझ्या कपाळावर पडला. मी आतून अगदी गदगदून गेले. तरीसुद्धा मी डोळ्यातून टीप येऊ दिले नाही. देवयानी कधीही पुन्हा कधीही रडणार नव्हती. पण कच आल्यावर त्याने आपल्याकडे यावे, दोघांच्या बोलण्यात जुन्या गोड आठवणी निघाव्यात, त्यात रंगून जाऊन आपण रडावे आणि त्या अश्रूंनी आपले मन हलके करावे असे मला वाटू लागले होते. रडण्यात आनंद असतो. छे, डोळ्यात अश्रू येणे हे दुबळ्या मनाचे लक्षण आहे. महाराणी देवयानीने रडायचे आणि ते कुठल्यातरी जुन्यापान्या आठवणी काढून? छे, शक्य नाही ते. महाराणी देवयानीने भेटीसाठी एका ऋषीची आर्जव करायची? अहं, ते तिच्या हातून कालतरीही होणार नाही.
कच मला न भेटता निघून जाणार अशी माझी जवळजवळ खात्री झाली. आठव्या दिवशी मी त्याच्या स्वागताची कोणतीही तयारी केली नाही. पण अकस्मात त्याच दिवशी तो राजवाड्यात आला. माझी तारांबळ उडाली त्याची उठबस करताना. सेवकांनी त्याचे भव्य सुंदर आसन माझ्या महालात आणून ठेवले. पण ते आणायच्या आधीच आपले मृगाजीन पसरून तो त्याच्यावर बसला. मी त्याला त्या उच्च आसनावर बसायला सांगितले. हसतच त्याने नकार दिला. देवयानीच्या वैभवाची आपल्याला काडीइतकीही किंमत वाटत नाही हे दाखवायचे होते ना त्याला. मला संताप आला त्याचा. पण वरकरणी स्मित धारण करीत मी म्हणाले, कचदेव, आपण आसनावर बसायलाच हवं. ते का? पाहुण्याला घरासारखं व्हावं लागतं म्हणून. पण मी काही पाहुणा नाही इथं. असं कसं होईल? यज्ञाकरिता बोलावलेले एक थोर अतिथी आहात आपण. आपल्याच घरी मनुष्य पाहुणा कसा होईल? हे आपलं घर आहे? हो हो, हे माझंच घर आहे. बहिणीच्या घरी भावाला कधी परकेपणा वाटतो का? देवयानी, तुझ्या घरी मी पाहुणा नाही. इथं मी कसलाही संकोच मानीत नाही. आपल्या घरी मनुष्य कुठंही कसाही बसतो ना, तसा मी इथं. मग बोलता बोलता तो थांबला, नुसता हसला. त्याचे बोलणे त्याच्यावर उलटविण्याकरिता मी म्हणाले, पण बहिणीचा हट्ट भावानं पुरवायला नको का माझ्यासाठी? त्या आसनाकडे पाहत तो म्हणाला, या सुंदर आसनावर मी बसलो तर माझ्या अंगाला काही काटे लागणार नाहीत. पण माझा एक लहानसा नेम आहे. उगीच कशाला मोडायचा तो? तुमचा नेम तरी कळू दे. असा अगदी शूद्र आहे तो. मृगाजिनावर अंग टाकून जर झोप येते तर मंचकावर परांची शय्या पसरण्याचे श्रम घ्यायचे कशाला? आपल्याला जर नित्य कंदमुळं खायची आहेत तर एखाद्या दिवशी मिष्टान्न घेऊन जिभेला नसती चटक लावायची कशाला? माणसाची जीभ मोठी वाईट असते हं देवयानी. दुसऱ्याला दुःख देणारे शब्द ती सतत बोलते. एवढ्यासाठी काही मी तिला वाईट म्हणत नाही. पण एक दिवस एक खमंग पदार्थ खाल्ला तर तो दररोज खावा असं तिला वाटू लागतं. अशी चटक लागली की मग ती जिभेला लागो, डोळ्यांना लागो, कानांना लागो की तृप्त करण्याकरिता मनुष्य नाही नाही त्या गोष्टी करू लागतो. प्रसंगी पाप करायलासुद्धा प्रवृत्त होतो. तुझ्या या सुंदर आसनावर मी आता आनंदानं बसेन. पण उद्या अरण्यात तपश्चर्येला बसताना जर मला पुन्हा त्याची आठवण होऊ लागली? त्याला टोमणा मारण्याकरिता मी म्हणाले, मग मीसुद्धा महाराणी म्हणून हे उंची वस्त्रालंकार घालणं चुकीचं आहे म्हणायचं? तो स्मित करीत म्हणाला, छे छे, तुझी गोष्ट निराळी आहे. तू गृहिणी आहेस, संसार हा तुझा धर्म आहे. मी यती आहे, संन्यास हा माझा धर्म आहे.
संसारात उपभोगाला मानाचं स्थान आहे. संन्यासात तो अक्षम्य आहे. मृगाजिनावर बसायचा आपला हट्ट अशा रीतीने त्याने पुरा केला. थोडासा फलाहार करून त्याच्याजवळ चौरंगावर सोन्याच्या तबकात ठेवलेल्या फुलांच्या माळांकडे मोठ्या प्रेमाने पाहिले त्याने. त्याच्याकडे पाहता पाहता तो उद्गारला, माझ्या आवडीनिवडीची अजून आठवण आहे म्हणायची. महाराणी पदाची एवढी मोठी जबाबदारी शिरावर असताना इतक्या लहान गोष्टीतसुद्धा तुझं लक्ष आहे ते पाहून. तुमची आठवण होती म्हणून तर तुम्हाला इतक्या अगत्यानं यज्ञाला बोलावलं मी. मी तुला शाप देऊन निघून गेलो असूनही तू माझी आठवण ठेवलीस? इतक्या अगत्यानं मला बोलावलंस? अशी उदार हृदयाची बहीण मला लाभली हे फार मोठं भाग्य आहे माझं. रागाच्या भरात मी तुला शाप दिला. फार मोठा अपराध झाला तो माझ्या हातून. खरोखरच त्याचा मला पश्चाताप होतोय. माझं ते कृत्य ऋषिकुमाराला शोभण्यासारखं नव्हतं. भावाला तर मुळीच शोभण्यासारखं नव्हतं. त्या अपराधाबद्दल मी तुझी मनापासून क्षमा मागतो. बोलता बोलता त्याने आपले हात जोडले. त्याची मुद्रा किती शांत, किती गंभीर दिसत होती. त्याने माझी क्षमा मागावी, माझ्या महालात येऊन माझ्यापुढे हात जोडावेत हे मला कसेसेच वाटू लागले. काय करावे, काय बोलावे हे मला कळेना. आश्रमात असताना त्याने असे काही केले असते तर मी धावत त्याच्याकडे गेले असते आणि माझ्या हातांनी त्याचे जोडलेले हात दूर करून म्हणाले असते. काय बरं म्हणाले असते मी? पण मी ययाती महाराजांची पत्नी होते. कच एक परपुरुष होता. मी हस्तिनापूरची महाराणी होते. तो एक सामान्य संन्यासी होता. मी काही काही करू शकत नव्हते. त्याने प्रश्न केला, मला क्षमा केलीस ना? मी खाली मान घालून मानेनेच होय म्हणाले. लगेच माझ्या मनात आले, हे सारे याचे नाटक तर नाही ना? देवयानी याला इतकी जवळची वाटत होती. याला जर तिची क्षमा मागायची होती तर इतक्या दिवसात तो एकदासुद्धा इकडे कसा फिरकला नाही? मी हसत म्हणाले, कचदेव, हस्तिनापुरात येऊन इतके दिवस झाले तरी तुम्ही इथं आला नाहीत. तेव्हा मला वाटू लागलं, भाऊ बहिणीला विसरला तर नाही? श्रीमंत भाऊ बहीण बहिणीला एक वेळ विसरेल, पण गरीब भावाला श्रीमंत बहिणीचा कसा विसर पडेल? असं. मग काय राजवाड्याची वाट सापडली नाही त्याला? राजवाड्यापेक्षा दुसरी वाट शोधित होता तो. कुठली? राजवाड्याच्या स्वामिनीच्या हृदयाची. या शब्दाचा अर्थच कळेना मला.
पण काळोख पडला तरी घरटे सापडत नाही म्हणून आक्रोश करीत फिरणाऱ्या चिमण्या पाखरासारखे माझे मन मूकक्रंदन करू लागले. काही क्षण तो स्तब्ध राहिला. माझ्या मनात आले, महाराजांनी याला माझ्याविषयी काही विचारले असेल का? काही सांगितले असेल का? त्यांची बाजू घेऊन मला उपदेश करायला तर हा आला नसेल ना? तो शांतपणे म्हणाला, माझी एक मागणी आहे तुझ्याकडं. मी चाचरत विचारले, ती कोणती? शर्मिष्ठेला तू दासीपणातून मुक्त करावंस अशी. मी रागाने प्रश्न केला, आणि मुक्त करून तिला काय करू महाराणी? माझी जागा तिला देऊ? की सवत करून घेऊन माझ्या डोक्यावर तिला बसवू आणि तिची दासी मी होऊ? त्याची वृत्ती शांत होती. तो म्हणाला, तिनं माझी दासी झालं पाहिजे असा हट्ट रागाच्या भरात तू धरला असशील त्याबद्दल मी तुला बोल लावीत नाही. जगात राग कुणाला येत नाही, पण माणसाचं मोठेपण विचारांबरोबर वाहतं, वाहत जाण्यात नाही. विचाराच्या सहाय्यानं विकारांवर विजय मिळवण्यातच खरा मनुष्यधर्म आहे. मी काहीच बोलत नाही असे पाहून तो म्हणाला, देवयानी, क्षणभर नुसती कल्पना करून पहा. शर्मिष्ठेच्या जागी तू असतीस, तिची दासी म्हणून जन्म काठायची पाळी तुझ्यावर आली असती. मी हेटाळणीच्या स्वरात उद्गारले, मी नि दासी होणार? मी दासी होणार या शर्मिष्ठेची? त्याचा स्वर शांत होता. तो म्हणाला, दैव मोठं लहरी आणि निर्दय आहे देवयानी. ते एका क्षणात आकाशातल्या उल्केला पृथ्वीवरला पाषाण करून सोडतं. ते कुणाला केव्हा दासी करेल नि दासीला केव्हा राणी बनवील. मी तुच्छतेने उद्गारले, ही सारी बोलणी समजतात हं मला कचदेव. तुला लागण्यासारखा शब्द माझ्या तोंडातून गेला असेल तर क्षमा कर मला. कुणाचंही दुःख असो ते कळण्याचा मार्ग या जगात एकच आहे, तो म्हणजे त्याच्या जागी आपण आहो अशी कल्पना करणं हा. बारा तेरा दिवस या दृष्टीनं शर्मिष्ठेच्या दुःखाचा विचार करत आहे मी. आजपर्यंत कचानं देवयानीपाशी काही मागितलं नव्हतं. कदाचित ती भावाला भिक्षा घालील असं. त्याच्याशी वाद करून आपला निभाव लागणार नाही हे मला ठाऊक होते. मी मुकी, आंधळी, बहिरी झाले. बोलता बोलता तो थांबला. मग एखाद्या वेड्यासारखा माझ्याकडे टकमक पाहू लागला. त्याच्या दृष्टीला दृष्टी भिडविणे, छे, मोठे अवघड काम होते ते. त्या दृष्टीत कठोरता नव्हती, करुणा नव्हती, काही काही नव्हते, पण साऱ्या मंत्रतंत्रांचे आणि जादूटोण्याचे सार त्याच्या दोन्ही डोळ्यात उतरले होते.
लहानपणी अरण्यातल्या भयंकर अजगराच्या गोष्टी मी ऐकल्या होत्या. त्यातला अजगर वाटसरूंकडे पाहू लागला की जागेवरून हलायची त्या माणसाची शक्तीच नाहीशी होते म्हणे. कचाची आताची दृष्टी तशी होती. त्याच्याशी झगडण्याकरिता मी माझे सामर्थ्य एकवटू लागले. यतीला दरबारात आणून साऱ्या समारंभाचा विरस त्याने केला. छे, बाबांच्या तपश्चर्येला केवढा अपशकुन केला याने. याबद्दल हा अवाक्षरही बोलत नाही. बाबांनी या उतारवयात पुन्हा एवढे मोठे उग्र तप आरंभिले आहे. ते याचे गुरू. तीनदा त्यांनी याला जीवनदान दिले. पण त्यांच्याविषयी आदराचा किंवा भक्तीचा शब्द काढला नाही याने. डोळे दिपवून टाकणारे माझे राजवैभव याने पाहिले, पण एका शब्दाने याने माझे कौतुक केले नाही. आणि मोठ्या शिष्टपणाने शर्मिष्ठेला दासीपणातून मोकळी करायचा उपदेश मला करायला आज इथे आला. याच्या मोहिनीला देवयानी बळी पडणार नाही. माझ्या हृदयावर घाव घालताना याने क्षणभरसुद्धा मागेपुढे पाहिले नाही. नाही, कच देवयानीचा कुणी नाही. त्याला देवयानी कसलीही भिक्षा घालणार नाही. त्याच्याकडे न पाहता मी महालाबाहेर जायला उठले. कच माझ्या पाठोपाठ उठला. तो शांतपणे म्हणाला, महाराणी, मी उद्या भृगुपर्वतावर जात आहे. तिथं एकांतात आणि चिंतनात काळ घालवावा असं मी ठरवलंय. फार फार अपूर्ण आहे मी अजून. मी अपूर्णता थोडी कमी व्हावी, एखाद्या कणानं का होईना जगातलं दुःख कमी करायचा मार्ग आपल्याला सापडावा. तो बोलत असतानाच मी त्याला नमस्कार केला. आशीर्वाद देत तो म्हणाला, पुन्हा आपली भेट केव्हा होईल, कोणत्या स्थितीत होईल ते त्या आदिशक्तीलाच माहीत. तिनं महाराणीला सद्बुद्धी द्यावी आणि देवयानी तुला सदैव सुखात ठेवावं एवढीच माझी इच्छा आहे.